नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभरात येत्या सहा महिन्यांमध्ये साडेतीन लाख कोटी रुपये खर्चाचे महामार्ग पूर्ण करण्याचं सरकारचं उद्दिष्ट, केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी. शेतकऱ्यांचं प्रशिक्षण आणि कृषी संशोधनाला सरकारचं प्राधान्य, केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग. नोकऱ्यांमध्ये गुज्जरांना पाच टक्के आरक्षण द्यायला राजस्थान सरकारची तयारी, गुज्जरांचं आंदोलन मागे. आणि रिओ ऑलिम्पिकसाठी नेमबाज अभिनव बिंद्रा पात्र. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशाच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी येत्या सहा महिन्यात साडेतीन लाख कोटी रुपये खर्चाचे महामार्ग पूर्ण करण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काल नवी दिल्ली इथं वार्ताहरांना ही माहिती दिली. गेल्या वर्षभरात रस्ते बांधणी आणि नौवहन क्षेत्रात सरकारनं केलेल्या कामगिरीचा आढावा त्यांनी यावेळी घेतला. आठ हजार किलोमीटर लांबीचे महामार्ग बांधण्यासाठी सरकारनं एक लाख कोटी रुपयांची कंत्राटं मंजूर केली आहेत, असंही त्यांनी सांगितलं. येत्या दोन वर्षात रोज तीस किलोमीटर लांबीचे महामार्ग बांधण्याचं उद्दिष्टही सरकारनं ठेवलं आहे. या सर्व प्रकल्पांचं सकल राष्ट्रीय उत्पन्नात दोन टक्के योगदान असेल, असंही गडकरी यांनी यावेळी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्ता स्थापन केल्यानंतर शेतकऱ्यांसाठी महत्वाकांक्षी लॅब टू लँड असं स्वप्न पाहिलं. यामुळे शेतकऱ्यांचं प्रशिक्षण आणि शेती संशोधन यावर भर देऊन नवनवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता आलं आणि त्याचा लाभ गेल्या वर्षभरात शेतकऱ्यांना मिळत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी डीडी न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत केलं. केंद्र सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण आहे आणि त्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतल्याचं ते यावेळी म्हणाले. नोकऱ्यांमध्ये पाच टक्के आरक्षणाच्या मागणीला राजस्थान सरकारनं मान्यता दिल्यानं गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेलं आंदोलन गुज्जरांनी मागे घेतलं आहे. राजस्थान सरकार आणि गुज्जरांच्या नेत्यांदरम्यान झालेल्या चर्चेच्या पाचव्या फेरीत काल रात्री करारावर स्वाक्षरी करण्यात आली. त्यानुसार घटनेच्या नवव्या अनुसूचीमध्ये कायद्याला सूचीबद्ध करण्यासाठी केंद्र सरकारला शिफारस करण्याचं आश्वासन राजस्थान सरकारनं दिलं आहे. गुज्जरांना नोकऱ्यांमध्ये पाच टक्के आरक्षण देण्यासंदर्भात विधिमंडळाच्या आगामी अधिवेशनात नवीन विधेयक मांडून नंतर ते केंद्र सरकारकडे पाठवलं जाईल, अशी माहिती राजस्थानचे संसदीय कार्यमंत्री राजेंद्र राठोड यांनी दिली. या विधेयकातील तरतुदींसाठी एक समितीही स्थापण्यात येणार आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही विद्यार्थी व्हिसा दिनानिमित्त काल मुंबईत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईतून यावर्षी अमेरिकेत शिक्षणासाठी जाणाऱ्या एकूण एक हजार तीनशे दोन विद्यार्थ्यांना व्हिसा देण्यात आले आहेत. या कार्यक्रमांमुळे अमेरिकेत शिक्षणाकरता जाणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना त्यांचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मदत होते. भारतीय विद्यार्थ्यांना अमेरिकेत उच्च शिक्षणासाठी व्हिसा मिळाला होता. देशातल्या जनतेला फायदेशीर ठरतील अशा दीर्घकालीन उपाययोजना आखण्यावर राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं भर दिला असून भाजपा कार्यकर्त्यांनी सरकारचा हा प्रयत्न जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवावा असं आवाहन केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी काल ठाण्यात केलं. केंद्र सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त देशभर आयोजित करण्यात आलेल्या जनकल्याण पर्वातल्या सभेत ते बोलत होते. ठाण्याचे विभागीय अध्यक्ष खासदार कपिल पाटील यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अनेक परराष्ट्र दौऱ्यांमुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची प्रतिमा उजळली आहे आणि त्यामुळे देशात अनेक पायाभूत सुविधांसाठी मोठ्या प्रमाणावर परदेशी गुंतवणूक येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असंही गोयल म्हणाले. भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शी कारभार यावर केंद्र सरकारचा भर असून काँग्रेसला गेल्या पन्नास वर्षात जे जमलं नाही ते हे सरकार निश्चित करून दाखवेल, असंही ते यावेळी म्हणाले. विदर्भात मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक साधनसंपत्ती असून विकासाला वाव आहे. वेगळा विदर्भ झाल्याशिवाय विदर्भाला योग्य न्याय मिळणार नाही, असं मत खासदार रामदास आठवले यांनी व्यक्त केलं आहे. अमरावती इथं काल आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे बेरोजगारी वाढणार असून सरकारनं या कायद्याबाबत पुनर्विचार करावा असं आठवले यांनी यावेळी सूचित केलं. वैचारिक मतभेद असून देखील रिपाईनं भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली, मात्र सत्तेत वाटा देण्याचं आश्वासन अद्याप पूर्ण न केल्यानं पक्ष कार्यकर्ते नाराज असून अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबत सकारात्मक विचार करावा असं आवाहनही आठवले यांनी केलं. केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करण्याला प्रतिबंध घालणारी केंद्र सरकारची अधिसूचना संदिग्ध असल्याच्या दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात केंद्र सरकारनं दाखल केलेल्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. केंद्र सरकारनं काढलेल्या या अधिसूचनेद्वारे केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांना दंडनीय अपराध प्रकरणांमध्ये दिल्ली सरकारच्या भ्रष्टाचार विरोधी विभागाला कारवाई करण्यापासून प्रतिबंध करण्यात आला होता. न्यायमूर्ती ए के सिकवी आणि न्यायमंत्री यू यू ललित यांच्या खंडपीठासमोर आज ही सुनावणी होणार आहे. दरम्यान दिल्लीमध्ये अधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांबाबत संपूर्ण अधिकार नायब राज्यपालांना बहाल करणाऱ्या केंद्र सरकारच्या अधिसूचनेला दिल्ली सरकारनं दिलेल्या आव्हानावर आज दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. याशिवाय शकुंतला गॅमलिन यांना कार्यवाह मुख्य सचिवपदी नियुक्त करण्याच्या नायब राज्यपालांच्या आदेशालाही दिल्ली सरकारनं न्यायालयात आव्हान दिलं आहे. आकाशात आग ओकणारा सूर्य आणि उन्हाच्या झळांमुळे वाढत असलेली काहिली. यावर्षी वाढलेल्या तापमानानं सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळवलंय. उष्माघाताला बळी पडलेल्यांचा वाढता आकडा आणि तापमानाचा चढलेला पारा चिंतेचा विषय ठरला आहे.
भारत हा उष्णकटिबंधाचा देश, त्यामुळे आपल्याकडे उन्हाळा तीव्र असतो. मात्र यंदा त्याची धग अक्षरशः जीवघेणी ठरतेय. या उन्हामुळे आतापर्यंत सुमारे दोन हजार जणांचा बळी गेलाय. गेल्या शंभर वर्षात पृथ्वीच्या तापमानात शून्य पूर्णांक आठ टक्क्यांनी वाढ झाल्याचं शास्त्रीय आकडेवारीत निष्पन्न झालंय. बुद्धिजीवी मात्र हा निसर्गाचा कोप असं म्हणून स्वतःची जबाबदारी झटकून मोकळे झालेत. जागतिकीकरणातून वाढत असलेलं औद्योगिकीकरण, त्यातून मोठ्या प्रमाणावर पर्यावरणात सोडले जाणारे वायू, वाढती वृक्षतोड, हे सारं कोणी केलं? पण प्रश्न तर पुढेच आहे. हे थांबवण्यासाठी तुम्ही आम्ही काय करणार? सरकार काय करणार याची वाट पाहणार? किती दिवस? तोपर्यंत दिवस असेच तापत राहणार, बर्फ वितळत राहणार, सागर वाढत राहणार आणि आपण चर्चासत्र झाडत नुसतं पाहत राहणार. आपणच तर आहोत या परिस्थितीचे शिल्पकार. मग आता परिस्थिती बदलण्याचं सामर्थ्यही आपल्याच हाती आहे. अगदी दैनंदिन जीवनातल्या प्रत्येक कृतीतून आपण आता सृष्टीचं रक्षण करता व्हायचंय. आपल्या भावी पिढीसाठी त्यांना सुखेनैव श्वास घेता यावा यासाठीच तर आता सृष्टीला जपायचंय.
वैज्ञानिक, गायक, कवी किंवा नाटककार असो, प्रत्येक क्षेत्रात गोव्यातल्या माणसांचा स्वतःचा ठसा आहे. हा गोव्याच्या मातीचाच गुण आहे, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं. लेखिका मनस्विनी प्रभुणे लिखित माझ्या गोव्याच्या भूमीत आणि शाळेतील दिवस या पुस्तकांचं प्रकाशन पर्रीकर यांनी काल पुण्यात केलं, त्यावेळी ते बोलत होते. या पुस्तकामुळे मला सविस्तर गोवा समजला, तसंच विविध अंगानं गोवा अनुभवतो आहे. या पुस्तकामुळे गोव्याचे आणखी पैलू उलगडले, असंही पर्रीकर यावेळी म्हणाले. आपल्या आजूबाजूला कुठलीही अप्रिय घटना घडली तर मुस्लिम लोकांना त्यासाठी जबाबदार धरलं जातं, हे दुर्दैवी असून ही परिस्थिती बदलण्याची नितांत आवश्यकता आहे, असं मत सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक शमशुद्दीन मुश्रीफ यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरात भाई माधवराव बागल यांच्या एकशे एकोणीसाव्या जयंतीनिमित्त मुश्रीफ यांना भाई माधवराव बागल पुरस्कार प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. हल्ली राज्यघटनेशी विसंगत बाबींना प्रतिष्ठा मिळत आहे, हिंदुत्वाचा राजकीय शक्ती म्हणून वापर होत आहे, अशा शब्दात ज्येष्ठ विचारवंत किशोर बेडकिहाळ यांनी सध्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक परिस्थितीवर भाष्य केलं. जागतिक खेळ दिनानिमित्त राज्यातील मुलामुलींना एकत्र खेळण्याची संधी मिळावी यासाठी चिल्ड्रन टॉय फाउंडेशनच्या वतीनं काल मुंबईतल्या रेडिओ क्लब इथं विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांमधली बुद्धिमत्ता आणि सृजनशीलतेचा विकास व्हावा, तसंच खेलता बालक खिलता भारत या संकल्पनेवर हा कार्यक्रम आहे, असं मुंबईतील लायन्स क्लबचे प्रमुख कार्यकर्ते अशोक मेहता यांनी सांगितलं. दरम्यान मुंबईतील नेहरू तारांगण इथं बियॉन्ड कॅनव्हास या संस्थेच्या वतीनं सुनीता देशपांडे यांच्या चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. हे प्रदर्शन एक जूनपर्यंत खुलं राहील.
नैसर्गिक आपत्तीनं मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत मिळते, मात्र उष्माघातानं मृत्यू झाल्यास त्या कुटुंबाला कोणतीही मदत मिळत नाही. त्यामुळे शासनानं उष्माघाताचा समावेश नैसर्गिक आपत्तीत करून मदतीची तरतूद करावी अशी मागणी असंघटित कामगार संघटनांकडून करण्यात येत आहे. उष्माघातानं मृत्यू होणाऱ्यांमध्ये विशेषतः शेतकरी, मजूर, हमाल, माथाडी कामगार, गवंडी, रिक्षावाले अशा कामगारांचा समावेश असतो. त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळणं आवश्यक असल्याचं मत कामगार नेते शैलेश सूर्यवंशी यांनी व्यक्त केलं. कामगारांनी उष्माघाताचा त्रास टाळण्यासाठी काय काळजी घ्यावी याबाबत वैद्यकीय तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं.
दुपारी म्हणजे सकाळी अकरा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत उन्हाची तीव्रता जास्त असते आणि ह्या काळात वीट भट्ट्यावर काम करणारे लोक, पोस्टमन, ट्रॅफिक पोलीस, हे बाहेर आउटडोअर लाईफ असलेले जे लोक असतात, एस टी स्टँडमध्ये हे जे लोक असतात, ह्या लोकांना उष्माघाताची शक्यता जास्त असते. म्हणून ह्या लोकांना उष्णतेपासून म्हणजे कानाला फडकं बांधलं पाहिजे, झळा लागला नाही पाहिजे, शक्यतो सावलीतच उभं राहिलं पाहिजे आणि जरी शक्य नसेल तर पाणी एवढं प्यायचं की एक एक तासाला म्हणजे लघवीचा रंग पिवळा झालाच नाही पाहिजे, इतकं पाणी प्यायचं, म्हणजे आपल्या अंगात पाणी भरपूर आहे असा अर्थ होतो.
फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत काल पुरुष एकेरीत के ई निशिकोरीनं चौथ्या फेरीत प्रवेश केला. महिला एकेरीत काल पॅट्रा क्विटोवा, पेटकोविक आणि जुलिया जॉर्जेस यांनी तिसऱ्या फेरीकडे आगेकूच केली. संभाव्य विजेतेपदाच्या यादीत असलेल्या कॅरोलिन ब्रॉझनियाकीला मात्र दुसऱ्या फेरीतच पराभवाचा धक्का बसला. जर्मनीच्या जुलिया जॉर्जेसनं वॉझनियाकीचं आव्हान संपुष्टात आणलं. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवालनं ऑस्ट्रेलियात सिडनी इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला असून या फेरीत तिचा सामना चीनच्या शिजियान वांग हिच्याशी होणार आहे. सायना आणि वांग यांच्या दरम्यान झालेल्या एकूण अकरा सामन्यांपैकी सायनानं सहा सामने जिंकले आहेत. त्यापूर्वी काल झालेल्या उपउपांत्यपूर्व सामन्यात सायनानं चीनच्या सुन यू हिचा एकवीस एकोणीस, एकोणीस एकवीस, एकवीस चौदा असा पराभव केला. भारताचा नेमबाज अभिनव बिंद्रा रिओ इथं होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. या स्पर्धेत पात्र ठरलेला तो चौथा भारतीय नेमबाज आहे. याआधी गगन नारंग, जितू राय आणि अपूर्वी चंडेला हे सुद्धा ऑलिम्पिकसाठी पात्र ठरले आहेत. अभिनव बिंद्रा हा वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक मिळवणारा एकमेव भारतीय खेळाडू आहे.
देशातल्या उष्णतेच्या लाटेनं आतापर्यंत एक हजार आठशे सव्वीस जणांचे बळी घेतले आहेत. आंध्र प्रदेश आणि तेलंगणमध्ये उष्णतेच्या लाटेचा कहर अद्यापही सुरूच असून या दोन राज्यात बळींची संख्या एक हजार तीनशे पंचेचाळीसवर पोहोचली आहे. आंध्र प्रदेश सरकारनं मृतांच्या नातेवाईकांना एक लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. दरम्यान तेलंगणमधल्या सात जिल्ह्यात तर आंध्र प्रदेशमधल्या सहा किनारी जिल्ह्यात आणखी दोन दिवस उष्णतेची लाट कायम राहील असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. आणि आता पाहूया हवामान वृत्त. विदर्भाच्या तुरळक भागात उष्णतेची लाट आजही कायम राहण्याची शक्यता आहे. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात येत्या सहा महिन्यात साडेतीन लाख कोटी रुपये खर्चाचे महामार्ग पूर्ण करण्याचं सरकारचं उद्दिष्ट, केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी. शेतकऱ्यांचं प्रशिक्षण आणि कृषी संशोधनाला सरकारचं प्राधान्य, केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग. नोकऱ्यांमध्ये गुज्जरांना पाच टक्के आरक्षण द्यायला राजस्थान सरकारची तयारी, गुज्जरांचं आंदोलन मागे. आणि रिओ ऑलिम्पिकसाठी नेमबाज अभिनव बिंद्रा पात्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.